नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, तेरा फेब्रुवारीला येतो किस डे. या दिवशी एकमेकांचा किस म्हणजेच चुंबन घेऊन आपुलकी दर्शवली जाते आणि त्यामुळे नाते अजून घट्ट होते. या किस डेसाठी आजची कविता हॅप्पी किस डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. हृदय हृदयाला काय म्हणाले, हृदयांचे नाते जुळून आले, नकळत मन तुझेच झाले अन स्वप्न तुझे ते माझे झाले. हृदय हृदयाला काय म्हणाले, हृदयांचे नाते जुळून आले, नकळत मन तुझेच झाले अन स्वप्न तुझे ते माझे झाले. श्वासांमध्ये श्वास मिसळले, दोघात अंतर शून्य झाले, ओठांवरती ओठ टेकले, थेंब अमृताचे मधुर प्याले. श्वासांमध्ये श्वास मिसळले, दोघात अंतर शून्य झाले, ओठांवरती ओठ टेकले, थेंब अमृताचे मधुर प्याले. तन थरथरले मन मोहरले, चुंबनात ते शब्द हरवले, शब्दाविनाच सारे कळले, नवीन स्वप्न मनात फुलले. तन थरथरले मन मोहरले, चुंबनात ते शब्द हरवले, शब्दाविनाच सारे कळले, नवीन स्वप्न मनात फुलले. अवेळीच जणू मेघ कोसळले, सुंदर क्षण ते क्षणात भिजले, प्रेम पुन्हा ते हळूच हसले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. अवेळीच जणू मेघ कोसळले, सुंदर क्षण ते क्षणात भिजले, प्रेम पुन्हा ते हळूच हसले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. प्रेम पुन्हा ते हळूच असले, क्षण आपण ते मनसोक्त जगले. तुम्हा सर्वांना हॅप्पी किस डे मित्रांनो. कविता आवडली असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.